बोगस कुणबीचे प्रमाणपत्र घेऊन ओबीसीच्या जागेवर आक्रमण होऊ नये यासाठी आम्ही सहा ठराव मंजूर केले, कृती कार्यक्रम आखला आणि अकरा जणांचं एक फोरम तयार केलं. नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या ओबीसीच्या जागेवर खरे ओबीसीच निवडून आले पाहिजे यासाठी आम्ही आज कृती कार्यक्रम आखलेला आहे, त्याची अंमलबजावणी आम्ही नांदेडमध्ये करतो आहोत. महाराष्ट्रात नांदेड जिल्हा हे एक मॉडेल असेल जिथं आम्ही बोगस ओबीसींना रोखण्यामध्ये यशस्वी होऊ. ओबीसीची भूमिका उघड आहे की खऱ्या ओबीसींनाच मतदान करून निवडून आणणे आणि कोण्याही राजकीय पक्षानं बोगस ओबीसीला किंवा बोगस कुणबीला उमेदवारी देऊ नये आणि जरी दिली तर खऱ्या ओबीसींनी त्यांना मतदान करू नये अशा प्रकारची भूमिका आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये घेतलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी आम्ही करणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भातली आहे. मूळ ओबीसी असलेल्या उमेदवारांनाच संधी द्या अशा शरद पवारांनी सूचना दिलेल्या आहेत. पक्षाच्या कोअर कमिटीच्या बैठकीत पदाधिकारी, आमदार आणि खासदारांना अशा अगदी स्पष्ट सूचना आल्या आहेत.